शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटलांचा तोल पुन्हा एकदा सुटलेला आहे. मतदानाचं महत्त्व समजावून सांगताना त्यांनी वादग्रस्त विधान केलेलं आहे. यावेळी त्यांनी हेमामालिनीला जसा एकमत देण्याचा अधिकार आहे तसा तुमच्या बायकोलाही आहे, त्यामुळे मतदानाच्या दिवशी तुमची बायको हेमामालिनी आहे असं समजा असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांच्या विधानामुळे नव्या वादाची शक्यता आहे. दरम्यान याआधीही गुलाबरावांनी रस्त्याबाबत बोलताना हेमामालिनीच्या गालासारखे रस्ते बनवू असं म्हटलेलं होतं.
राजाच्या पोटी आता राजा जन्माला येत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भिल्लाला सुद्धा एक मत द्यायचा अधिकार दिलाय आणि टाटा बिर्लाला आणि अंबानीला सुद्धा एक मत द्यायचा अधिकार दिलाय. हेमा मालिनीला एक मत द्यायचा अधिकार दिलाय. समाधान महाराज, तुमच्या बायकोला सुद्धा एक मत द्यायचा. त्यामुळे मतदानाच्या दिवशी तुमची बायको हेमा मालिनी आहे. राजाच्या पोटी आता राजा जन्माला येत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भिल्लाला सुद्धा एक मत द्यायचा अधिकार दिलाय आणि टाटा बिर्लाला आणि अंबानीला सुद्धा एक मत द्यायचा अधिकार दिलाय. हेमा मालिनीला एक मत द्यायचा अधिकार दिलाय. समाधान महाराज, तुमच्या बायकोला सुद्धा एक मत द्यायचा. त्यामुळे मतदानाच्या दिवशी तुमची बायको हेमा मालिनी आहे.
Zee चोवीस तास.